नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक व भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत ही जागा संगमेश्वर तालुक्यातील ही जागा आहे आणि संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून तसेच मुंबई गोवा हायवेपासून ही जागा सात किलोमीटर अंतरावर आतमध्ये ग्रामीण भागामध्ये ही जागा आहे. ही जागा जांबा आणि लाल माती अशी मिक्स जागा आहे. थोडाफार काही ठिकाणी जांबा कातळ असा भाग आहे आणि या जागेमध्ये तुम्ही आंबा काजू लागवड करू शकता. तसेच सागवण असेल, बांबू प्लांटेशन असेल किंवा तुम्हाला जे पण बागायत शेती करायची आहे ती बागायत शेती या ठिकाणी तुम्ही करू शकता. ही सदर जागा ही शेतीची जागा आहे. ही जागा विकत घेण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नसेल ते सुद्धा ही जागा नक्कीच विकत घेऊ शकतात. अगदी स्वस्त किमतीमध्ये असलेली ही जागा आहे. ही जागा अडीच लाख रुपये प्रति एकर या रेटने आम्ही विकतो आहे. खूप रिझनेबल रेटमध्ये ही जागा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. नक्कीच मंडळी या जागेला व्हिजिट करा. या जागेची अधिकाधिक माहिती नक्कीच तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तसेच या जागेच्या अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप व्हॉट्सअप नंबरला तुम्ही हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. या जागेमध्ये तुम्हाला पाण्यासाठी बोरवेल किंवा विहीर खोदावी लागेल. तसेच लाईटचं कनेक्शन आपल्याला या ठिकाणी आणावं लागेल. थोड्याशा जंगल भागामध्ये असलेली ही जागा आहे. नऊ एकरची जागा आहे. वाडी वस्तीपासून थोड्याशाच अंतरावर असलेली ही जागा आहे. या ठिकाणी बागायत शेती म्हणजे तुम्हाला करायची असेल त्यासाठी योग्य असा हा प्लॉट आहे. माती आणि जांबा प्लॉट आहे. या जांबा आणि माती जागेमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला काजू आणि आंबा पीक मोठ्या प्रमाणात घेता येतं. आंबा काजू बागेसाठी तुम्ही जागा शोधत असाल तर नक्कीच हा प्लॉट योग्य आहे. अप्रतिम जागा आहे ही. तसेच मंडळी या जागेचे जे डिस्टन्स आहेत मुंबई आणि मुंबई आणि पुण्यापासून या जागेचा जो डिस्टन्स आहे हा दोनशे नव्वद किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. तसेच वर्ग एकची जमीन आहे. को क्लिअर टायटल असलेली ही जागा आहे. या जागेमध्ये कोणतीही अडचण नाही आहे. तर नक्कीच लो बजेटची जागा तुम्ही शोधत असाल, अडीच लाख रुपये प्रति एकर ही जागा आम्ही या ठिकाणी या जागेची किंमत सांगतो आहे. तर नक्कीच वेळ घालवू नका, या जागेला भेट द्या आणि इतर माहितीसाठी स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तसेच मंडळी सर्वांना विनंती आहे की माझे प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच स्वस्त बजेटमध्ये जागा तुम्ही माझ्याकडून विकत घेऊ शकता. तसेच मंडळी तुम्हाला या ठिकाणी कोणत्याही कमिशन एजंटला भेटायचं नाही आहे. डायरेक्ट शेतकरी आणि प्रत्यक्ष तुम्ही भेटून ही जागा विकत घेऊ शकता. डायरेक्ट शेतकरी आणि तुम्ही बसून ही जागा म्हणजे व्यवहार या जागेचा करू शकता. तर नक्कीच मंडळी चांगली जागा आहे, वेळ घालवू नका. तर मंडळी लवकरात लवकर या जागेची डॉक्युमेंट व्हेरीफाय करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही घेऊन ही जागा नक्कीच परचेस करू शकता. तर मंडळी पुन्हा भेटूया अशाच नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसह आणि अगदी स्वस्त बजेटमध्ये जागा शोधत असाल तर नक्कीच माझ्याशी कॉल करा, संपर्क करा, व्हॉट्सअप मॅसेज मेसेज करा. तर मंडळी पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद, thank you, thank you.